नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले जवाहर सहकार साखर कारखान्याचे माजी संचालक, माजी सरपंच जिनगोंडा पाटील यांनी महाविकास आघाडीस अतिग्रे इथं माजी खासदार राजू शेट्टी व माजी मंत्री सतेज पाटील यांच्या उपस्थितीत पाठिंबा जाहीर केलाय. माजी संचालक जिनगोंडा पाटील यांचे माणगाव ग्रामपंचायतवर 20 वर्ष सत्ता होती. ते जवाहर साखर कारखान्याचे संचालक होते. त्यांच्या पाठिंब्यामुळे आवाडे गटात खळबळ माजली असून गटाअंतर्गत वाद उफळला आहे. दरम्यान माजी संचालक जिनगोंडा पाटील यांना माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी आपल्या कार्यालयात बोलावून घेतले आहे. या घटनेने आवाडे गटात मोठी खळबळ माजली आहे. यावेळी राहुल आवळे, रोहिणी आदांना, माजी आमदार राजीव आवळे, अरुण मगदूम, तानाजी पाटील, नितीन पाटील, आत्माराम बिडकर, स्नेहांकिता कांबळे, मिलन मुसळे, अनिकेत मगदूम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
बघा, आज या ठिकाणी उपस्थित असले कोल्हापूर जिल्ह्याचे वाघ, ज्यांनी कोणाचाही पाठिंबा नसताना सगळ्या सत्तेचे एकत्रित करत असताना आमदार, खासदार, मंत्री सगळे बाजूला गेले तरी सतीश पाटील साहेबांनी 35 नगरपालिका सेवक निवडून आणले. त्याबद्दल त्यांच्या अभिनंदनाचा टाळ्या आपण टाळ्या करून घेऊया. त्यानंतर या ठिकाणचे शेतकऱ्यांचे नेते आणि शेतकऱ्यांचा आधारस्तंभ असे राजू, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, या ठिकाणी राजू आवळे साहेब, या ठिकाणी तुम्ही उपस्थित असलेल्या सर्व महिला, यांना मी पहिल्यांदा तुमची माफी मागतो. मला याला 5-10 मिनिटं उशीर झाला. पुढाऱ्यांच्या भाषणानंतर आम्ही बोलायचं असा एक प्रथा आहे, म्हणून मी या ठिकाणी फक्त एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, माणगावमध्ये त्याला एक मत सुद्धा ज्याला पडू देणार नाही याची तुम्हाला हमी देतो. आणि मी माझं थोडक्यात संपवतो.